नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा आपला विषय आहे अतिवृष्टी बाधित कपाशी पीक व्यवस्थापन. मित्रांनो, मागील काही दिवसात जी झालेली अतिवृष्टी आहे ती बहुतांश ठिकाणी कपाशी लागवडीमध्ये पाणी साठून राहिल्याचे आपल्याला दिसत आहे. शेतात पाणी साठून राहिल्यामुळे जी कपाशी आहे तिच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होत आहे आणि जे साचलेलं पाणी आहे त्याच्यासोबत रोग आणि किडीचा सुद्धा प्रादुर्भाव होत आहे. पाणी साचलेल्या जमिनीतून पिकाला नत्र, स्फुरद आणि पलाश यासारखी अन्नद्रव्ये घेणे कठीण होत आहेत. झाडे आपले कमकुवत व पिवळे दिसत आहेत. त्यानंतर जो पाने आहेत ती पण आपल्याला पिवळे दिसत आहेत. पावसाचा मोठा खंड, त्यानंतर अचानक मोठा पाऊस झाला, त्यामुळे जी नैसर्गिक पातेगळ आहे ती पण मोठ्या प्रमाणात होत आहे. झाडाची कायिक वाढ जास्त होऊन काढणीला नेहमीपेक्षा उशीर होण्याची शक्यता आहे. अपरिपक्व धाग्यांचे प्रमाण वाढून धाग्यांच्या गुणवत्तेवर पण विपरीत परिणाम होत आहे. पावसामुळे वातावरण वाढलेल्या आर्द्रतेमुळे मर रोग, पातेगळ व बोंडसड यासारख्या समस्या दिसून येत आहेत. त्यासाठी कपाशी पिकातील अतिरिक्त जे पाणी आहे ते त्याचा तात्काळ निचरा करण्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. ओल्या मातीमध्ये केलेल्या उपायांना झाड फारसे प्रतिसाद देत नाही, त्यामुळे लवकरात लवकर जमीन कशी कोरडी होईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचे आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला आज बघायचे आहे आकस्मिक मर. आकस्मिक मर कशामुळे होतो, त्याचे कारणे काय आणि त्याचे उपाय काय. तर पाण्याचा जर ताण पडला आणि त्यानंतर मोठा पाऊस होऊन जमिनीत पाणी साचले तर कपाशीचे झाड अचानक सुकू लागते. या ही जी कंडिशन आहे त्याला मर रोग असे म्हणतात. दिवसाचे जास्त तापमान दीर्घकाळ टिकून राहिल्यास, पाण्याचा ताण बसल्यास आणि पावसामध्ये शेतात पाणी साचून राहिल्यास कपाशीच्या शरीरक्रियेवर अनिष्ट परिणाम होतो. अन्नद्रव्य शोषून घेणाऱ्या ज्या जलवाहिन्या आहेत त्या फुगीर बनतात आणि नलिका बंद होतात. जमिनीत वापसा नसल्यामुळे मुळाद्वारे अन्नद्रव्य घेता येत नाहीत. झाडांच्या पाने ज्या असतील, फुले, बोंडे यांना अन्नद्रव्य पुरवठा न झाल्यामुळे पानांचं पानांचे जे तजेलपणा आहे तो नाहीसा होतो. पाने, फुले व बोंडे यांची गळ होते, झाड मरते. या प्रकारची जी विकृती आहे त्यासाठी कोणतीही बुरशी किंवा सूक्ष्मकृमी, जीवाणू किंवा विषाणू कारणीभूत नाहीत. आणि याचा जर आपल्याला उपाय करायचा असेल तर जी सुकलेली झाडे आहेत ते सरळ करून घ्यायचेत.
त्या झा झाडाच्या खोडाजवळ मातीने माती लावायची आणि भर देऊन दाबून घ्यायचे पायाने. त्यानंतर जे झाडं अस असतील, विकृतीग्रस्त झाडे असतील, त्यांचे लक्षण दिसू लागताच कॉपर ऑक्सिक्लोराईड आपल्याला घ्यायचं आहे अडीचशे ग्रॅम, त्यामध्ये युरिया दीड किलो अधिक पलाश दीड किलो प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून आपल्याला दीडशे ते दोनशे मिली द्रावण प्रति झाड आळवणी करायची आहे. त्यानंतर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी शिफारस बुरशीनाशकाचा जे आता सांगितलं त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर आठ ते दहा दिवसांनी दोन किलो डी ए पी प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून घ्यायचं आहे आणि द्रावणाने प्रति झाड दीडशे ते दोनशे मिली या प्रमाणात आपल्याला त्या झाडाच्या बुंद्याजवळ पुन्हा एकदा आळवणी करायची आहे. सर्व उपाययोजना लक्षणे दिसू लागताच चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत केल्यास आपल्या जी पुढील नुकसान आहे ती टाळता येणार आहे. त्यानंतर आहे आपलं पातेगळ. पातेगळ जर म्हटलं तर पावसाचा मोठा खंड झाला, मोठा खंड पडला आणि त्यानंतर अचानक जर पाऊस पडला की नैसर्गिक पातेगळ ही होते. यासाठी पातेगळ थांबवण्यासाठी आपल्याला नॅपथे नॅप्थिल ॲसेटिक ॲसिड वीस पी पी एम म्हणजेच वीस मिलीग्राम हे कंटेंट असलेलं एक आपल्याला टॉनिक बाजारातून घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी करायची. फवारणी करताना काय करायचं आहे, या संजीक संजीवक आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला औषध त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही. फुले लागणे व बोंड विकासाच्या अवस्थेत असताना डी ए पी दोन टक्के वीस ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे पंधरा दिवसाच्या अंतराने दोनदा फवारणी करायची. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याच्या कमतरते सुद्धा कमतरता असेल त्यामुळे सुद्धा पातेगळ होते. मग काय करायचं, यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक याची कमतरता प्रामुख्याने आपल्याला आपल्या जमिनीमध्ये असते. याकरिता जे फुले द्रवरूप ग्रेड आहे दोन मायक्रोन्यूट्रिएंट पाच मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करायची आपल्याला. याशिवाय बोरॉन एक ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर तिसरं म्हणजे आपल्याला आपले जे बोंड आहेत, जे कंटिन्यू पाऊस सुरू राहिला तर आपले बोंड असताना आपल्याला दिसतात, तर याच्यावरती आपण काय उपाय करू शकतो याबद्दल आपण थोडीशी माहिती बघू. तर बोंडसड म जर म्हटलं तर जास्त आर्द्रतेमुळे बोंड उघडण्यास विलंब होतो. जर कंटिन्यू जर पा जास्त पाऊस असेल तर आपले बोंड उघडत नाहीत लवकर. ढगाळ वातावरण आणि सतत पडणारा पाऊस, त्यामुळे झाडाच्या खालच्या बाजूस लागलेले जे बोंडे आहेत ते सडतात. बोंडे सड यासारख्या रोगाचा पान प्रादुर्भाव आपल्याला जाणवू शकतो. याच्यावर उपाय काय आहेत तर जे बोंडांना चिटकून राहिलेल्या आपल्या सुकलेल्या पाकळ्या असतील त्या काढून टाकायच्यात. नंतर झाडाची काही वाढ रोखण्यासाठी नत्रयुक्त खतांचा अतिवापर आपल्याला टाळायचा आहे. त्यानंतर सतत जर पाऊस पडत राहिला तर आंतरिक बोंडसड नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू टी फॉर्म्युलेशनमध्ये असणारे अडीच ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची. त्यानंतर बाह्य बोंडसड रोखण्यासाठी कार्बनडॅझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी झिरो पॉईंट चार ग्रॅम किंवा प्रोपिकोनॅझोल पंचवीस टक्के ई सी एक मिली प्रति लिटरप्रमाणे फवारणी करायची. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.